राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनांच्या वतीने विविध मागण्यांसाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. यावेळी विविध विभागातील सरकारी कर्मचारी उपस्थित होते. राज्य सरकारी कर्मचारी मध्यवर्ती संघटनेच्या वतीने छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयावर जोरदार धरणे आंदोलन करण्यात आलं. पेन्शनसह विविध मागण्या घेऊन यावेळी संघटनेच्या अध्यक्षांनी माध्यमांना माहिती दिली. पाहूया.
कामगार यांची चळवळ मोडीत काढण्याचं सरकारचं जे धोरण आहे त्याविरुद्धचा हा आंदोलन आहे. राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांना पेन्शन योजना लागू करण्यात आली, परंतु अद्यापर्यंत त्याची अधिसूचना जारी केलेली नाही, त्यामुळे आजचं हे आंदोलन आहे. त्यासोबतच केंद्रीय कामगार संघटनांच्या विविध कायद्याच्या माध्यमातून ही चळवळ संपवण्याचं काम सरकारच्या वतीने करण्यात येत आहे, त्यासाठी हे आंदोलन आहे. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांची अनेक पदं रिक्त आहे, ही पदं तातडीने भरण्यात यावी अशी आमची आग्रही मागणी आहे. त्यासोबतच सरकारी कर्मचाऱ्यांच्या ज्या प्रमुख मागण्या आहेत, ज्यामध्ये अनुकंपा आहे, खाजगीकरण आहे आणि रिक्त पदे आहे, हे भरण्यात यावी यासाठी हे आंदोलन आहे. या आंदोलनानंतर सुद्धा सरकारने याची दखल घेतली नाही तर सप्टेंबर महिन्यात पुढील आंदोलनाची दिशा ठरवण्यात येईल. ज्या पद्धतीनं 7 दिवसाचा बेमुदत संप सरकारी कर्मचाऱ्यांनी केला होता आणि राज्य शासनाच्या आश्वासनानंतर तो संप स्थगित करण्यात आलेला आहे, तो संप कायम करण्याचा सप्टेंबरमध्ये आमचा मनोदय आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांचा हा असंतोष दूर करण्यासाठी सरकारने योग्य ती पावले उचलावी अशी अपेक्षा या निदर्शनाच्या माध्यमातून आहे.
आज पूर्ण देशामध्ये जवळपास 25 कोटी कर्मचारी आजच्या या संपामध्ये सहभागी झालेले आहेत. त्यांच्यामध्ये आमची संघटना सुद्धा सहभागी आहे. त्याच्यामध्ये राज्य मध्यवर्ती संघटना असेल, आमची जिल्हा परिषद कर्मचारी महासंघ असेल आणि विविध आमच्या ज्या संलग्न संघटना आहेत त्या सर्व सहभागी झालेल्या आहेत.